तर हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहात तुम्ही? मजेत ना? आता आपण चाललो आता फिरायला, पण फिरायला कुठे जायचं तेच आपल्याला माहीत नाही आहे. पण आपण सूरजच्या इथे जाऊ, मग डिसाईड वगैरे करू कुठे जायचं आहे, कसं काय वगैरे. आणि ह्या इन्स्टाला जे जे क्वेश्चन वगैरे विचारले होते रिलेशनबद्दल वगैरे, तर सगळं आपलं ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल, सगळ्याचे आन्सर भेटतील. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, स्किप न करता. तर आपण डायरेक्ट आता तिथे जाऊ आणि तुम्हाला दाखवते कसं काय. त्याची तयारी तर नसेल झाली, मला माहिती आहे. तर बघू तिथे जाऊ आणि मग डायरेक्ट तुम्हाला भेटते.
आता गाडी करायला गाडी पण पाहिजे ना.
पण येऊन येऊन आला आहोत मॉलमध्ये, बाकी कुठे माहीत नव्हतं जायचं ते. आणि वाजले 2 आणि जाऊन येऊन लेट झाला असता म्हणून इथे झालो आहे जवळपास. बघू. शायनिंग
बरोबर बोललो बोलतो तू कोण? मी बोललो का? मी बोललो सूरज. रुसून बसले.
जा, मला थोडं शांत होतो.
हा काय आलं? फुगा फुगलाय आमचा.
जाऊ बाबा,
कुठं जाऊ?
थोडंसं शांत होऊ दे ना. पण फुल पद्धतशीर खायला मागवलंय,
कचरा विचरा दे तिथे.
तर मस्तपैकी आपण खाऊन घेऊ. भूक लागली होती पहिली तर. हे काय आहे
हिचा पकड, फिरायला चालवले तुला.
हे माहिती आहे का? इथे आम्ही 600 रुपयाचं आईस्क्रीम खाल्लं होतं.
एकच एक 600 आणि दोन 1200. काय गरज नव्हती.
काय मला माहीत नव्हतं.
600 रुपयाला, 600 रुपयामध्ये अख्ख्या फॅमिलीने खाल्लं असतं दोन टाईम, सकाळी संध्याकाळी.
शट. हो हो, पण
आणि ते पण मी अर्धा फेकून दिलेलं खायला आणि स्वतःने पण फेकून दिलं.
हो हो, आम्हाला माहीत नव्हतं.
सो
नाही
तरी इकडे
काय नालायक काय, आम्हाला माहीत नव्हतं आणि मला खायचं होतं. आणि याची तेव्हा भांडणं चालू होती, तर मी खाल्लं. मला काय माहिती 600 रुपयाचं आहे. तिला काही घेतलेलं नाही आहे. आणि आम्ही आलो आहोत आता मिस्टर DIYला पबजीचा बॅन.
तपा
तर बघू, असं टाइमपास करतोय, बघू काय चांगलं भेटलं तर घेऊ, नाही तर नाही घेऊ. काय पण करते ना.
मी दाखवतो.
हे काय थांब,
तिथे नव्हतं ते, इथे होतं.
असं बांधायचं. हे रब्बर आहे हा. गेलो का?
पागल.
झिंगा झाला हो हो हो. तर आपण तिथे पण जाऊन आलोय, तिथे काय आपण घेतला नाही. आणि आता पण थोडेफार फोटो वगैरे काढलेत आणि आपण जाणार आहे आता कुठे?
कुठे?
कुठे तेच विचारतो.
वैताग आला.
वैताग आलाय. जाऊ आपण, बघू कुठे जायचंय, नाही तर घरी जावं लागेल. मला तर कधी पण वैतागच येतो.
झोप.
तर आपण निघू आता इथून पहिले, मग नंतर डिसाईड करू कुठे जायचंय. शिट, इथे आपल्याला मोबाईल घ्यायचा आहे.
बघतोय मी मोबाईल.
मग हे घे. तुला.
तुला घे.
तुला घे. नको आहे का?
घेऊ का ह्यो?
तुला नको आहे का?
ह्यो घ्यायचा का बोल.
तुला नको आहे का?
काय तुला घे मला नको. मला माझ्याकडे पण आहे.
माझ्याकडे आहे. माझ्याकडे आहे.
ते जा मोबाईल सांग कुठला हे बघ. पॅड पाहिजे पॅड.
आम्ही आल्या आल्या काहीतरी चांगली गोष्ट घेतली.
निशाला.
नाही नाही, सूरजला घेतले, त्याला लय माझ आहे.
मी नाही आणलं.
काय देऊन टाक त्यांना परत, देऊन टाक जा,
त्यांना का देऊ?
देऊन टाक.
त्यांना का देऊ?
तुला ना आवडलं तर. आता आलोय घरी, थोडं फ्रेश वगैरे होते, घरी जाऊ. आणि ते क्वेश्चन आन्सर तर राहिले होते, आपल्याला तिथे करता आलं नाही शूट, कारण की आवाज पण खूप होता आणि या माणसाचा मला लय राग आलाय. आपण जाऊ आता घरी.
झोपा जा घरी.
आमची चंद्रा पण आलेली आहे. गेला नाही का व्हिडिओ बनवायला?
गाईस,
फ्रीमध्ये
सरप्राईज आम्हाला भेटलाय. आम्ही वॉच घेतलं दोघं. काय पण
काय पण नाही, खरोखर भेटले. आता जायचंय मूवीला,
मी नाही तुझा
मी एकटीच जाईन, मला काय. तर आपण मी काय घरी येऊन फ्रेश नाही आली, आपण डायरेक्ट बघू काय काय क्वेश्चन आहे त्याचे आन्सर देऊ. म्हणजे मी एकटीच नाही देणार आहे, आपण देणार आहे
काय
आन्सर. म्हणजे मला पण समजेल ना आठवतं का नाही. रिलेशन स्टोरी तर मी पूर्ण नाही सांगणार, खूप मोठी आहे. तुमचं भांडण होतं का आणि कोण जास्ती भांडण करतं? मी फालतू रिझनवरनं नाही करते,
चुप. खूप भांडण.
करते पण एवढी नाही करत. तुमच्या रिलेशनची डेट काय आहे?
7 जण.
7 जानेवारी. तुम्ही फर्स्ट टाइम कुठे भेटलात?
इथे तुमच्या इथे दुकानात.
नाही नाही नाही, क्लासच्या इथे. क्लासच्या इथे भेटलो.
पहिले पहिले तुला तिथे चिडवतो.
जा रे. तुमची कास्ट सेम आहे का? तुझं दादावर किती प्रेम आहे? माझं तो खूप आहे, याचंच नाही माझ्यावरती. कास्ट सेम नाही आहे आमची.
ही मालवणी आहे आणि मी आगरी आहे.
तुमची love story blog, love story पूर्ण ब्लॉग बघू, कधी टाइम भेटला तर पूर्ण सांगेन. पण आता जे क्वेश्चन आहे त्याच्यावरतीच, तुम्ही लग्न कधी करणार आहात?
बघू.
बघू, नाही, टाइम आहे अजून.
नक्की नाही.
हां, अजून 2-3 वर्ष.
अरे तुझे पैसा.
<laughs> ताई, मला तुला भेटायचं आहे प्लीज. ताई, मला मेसेजला रिप्लाय दे. खूप मोठी फॅन आहे यार. ओके, देते. आता पुढे, दोघांच्या पण घरी माहीत आहे का दीदी? आणि कायम सोबत राहा, साथ कधी सोडू नको. ते तर नाही होणार. हां, आणि दोघांच्या घरी माहिती आहे. पहिले याच्या घरी माहिती होतं आणि आता थोडं थोडं समजते आमच्या घरी. आता बाकीचं सूरज सांगेल. खूप झाले, मी क्वेश्चनचे आन्सर खूप दिले. बोल रे, बोल.
काय? एक असा मोमेंट जो तुमच्या रिलेशनशिपमध्ये खूप आवडला तुला? काय? आम्ही गाडी घेतली आणि चैन बनवली असं सगळं. आणि काय? अजून काय?
अजून अजून खूप काय काय करायचं आहे.
जाम आहे.
कितीपासून तुझं आणि दादाचं रिलेशन?
ही नववीला होती आणि मी दहावीची परीक्षा देऊन आलो. हां ना.
हो हो, मला नाही आठवत आहे.
मला आठवत.
तू आणि दादा कुठे भेटलात? भेटलो आम्ही क्लासच्या इथे, त्याच्यानंतर माहीत नाही.
जाम जाम झाले. सहावी दिवस भेटायचा तर संबंधच नाही.
तुमची जोडी खूप छान आहे. Thank you so much. तू नाही अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट का नाही केली? कशी करणार? शिर्डीला गेला आणि मग मी एकटी होती इथे. हे काय समजलं नाही. लग्न कधी आहे तुमचं? लग्न कधी आहे तुमचं?
काही नाही.
जास्ती करून ते एकच क्वेश्चन आहे, तुम्ही लग्न कधी करणार? आणि
सगळ्यांना बोलवतो जेवायला.
तुमची ओळख तर आमची क्लासच्या इथे झाली. अशीच पहिली फ्रेंडशिप होती. आणि बर्थडे विश पण खूप जणांनी केलं आहे, त्याबद्दल thank you so much. तुझ्या रिलेशनच्याबद्दल घरी माहिती आहे? हो, माहिती आहे. तुम्ही कुठे भेटलात, कशी ओळख झाली, सांगितलं मी डिटेल.
आणि हो, तुमची वर्ल्ड बेस्ट जोडी आहे. Thank you. तीच आहे वाटतं ती प्रतीक्षा. हां, मला भेटायचं आहे तुला दीदी, happy birthday. Thank you birthday wish केलंय म्हणून. तुझा आणि दादाची ओळख कशी झाली? कसं चाललंय सर्व तुमचं?
आमची जाम डेंजरवाली स्टोरी आहे.
<laughs> हां, चाललंय सगळं ठीक ठीकठाक.
संबंध नव्हता तरी पण झाली ओळख. आता काय काय विषयच नव्हता.
अजून एक काहीतरी होतं, ते मी स्क्रीनशॉट नाही माझ्याकडे. ते बोलले होते का तू खूप जास्ती बोलते आणि दादा खूप कमी बोलतो.
मी काय बोललो?
म्हणजे असं एकदम तू एकदम खूप बोलते आणि हा खूप कमी बोलतो. मी म्हणले असं काय नाही, आपण तेवढंच बोलतो, पण असं लगेच मिक्स नाही होत कोणामध्ये.
मी म्हणलो का डायरेक्ट डेंजर.
अजून काय क्वेश्चन मी सांगू का अजून काय असेल त्याच्यात?
काय?
ते तर सांगितलं तुमच्या घरी माहिती आहे, माहिती आहे आमच्या घरी ओळख पण सांगितली, 9 वर्ष झाली आहे ते पण सांगितलं. अजून लग्न करायला तर टाईम आहे, ते तर आन्सर आमच्याकडे पण नाही कधी करणार आहे ते. आणि भांडण तर मी नाही करत, हा पण करतो, मी पण करते.
मी करतो भांडण.
तर एवढेच क्वेश्चन होते.
सतत करतो.
आणि जर बाकी असतील तर मग आम्ही कधी जाऊ फिरायला वगैरे तर सांगू. तर तुम्ही कमेंटमध्ये असं सांगा काय काय क्वेश्चन आहेत ते. आणि लव्ह स्टोरीचा ब्लॉग कधीतरी मी पूर्ण टाकीन, बघू याला टाईम असेल तर, लय बिझी असतो तर त्यामुळे. तर पण आता बघू पुढे काय करायचंय, कसं काय वगैरे. आता एक क्वेश्चन तर एंड झाले. त्यांची मस्ती चालू झाली. सोनू घे सोनू. स्नेहाची स्टाईल बघा, पहिली मॅगी टाकली, नंतर मसाला, गॅस चालू नाही गेली आणि नंतर टाकलंय, नंतर पाणी टाकलंय. Santacruz style
हे काय?
special Maggi.
भूक लागली मला तुझ्या.
Sneha कोणती सांताक्रूज स्टाईल ना? Doggy Maggi. आपण आलेलो इथे विजय सेल्समध्ये, पण आपल्याला थोडंसं म्हणजे कोणता पाहिजे तोच समजला नाही.
हा.
तर बघू दुसऱ्याकडे कुठे जायचं आहे काय नाही वगैरे.
हा.
तर आपण आता घरी आलो आहे, कारण की शॉप पण मग क्लोज झालं होतं आणि मोबाईल कोणता घ्यायचा तो डिसाईड नव्हता आणि आपण लेट गेलो होतो. आधीच 9 वाजता, 9 9:30 वाजता गेलेलो आणि 10 वाजता ऑलमोस्ट शॉप क्लोज होतात. तर आपण उद्या जाणार आहे मोबाईल घ्यायला, तर भेटू डायरेक्ट उद्या सकाळी.
तर आम्ही आलो आहोत आता शेटला मोबाईल घ्यायचा आहे म्हणून. तर आपण मोबाईल वगैरे घेऊ, थोडेसे व्हिडिओ व्हिडिओ काढू, दाखवते तुम्हाला पण. शेट, चला.
तू शेट.
चल चल. किती वेट करावा लागतो काय?
जाऊन पहिले दोन तीन पबजीच्या मॅचेस धाड दौड धाड दौड.
काय डायलॉग मारते म्हणते.
साबण.
दाखवा. मी नाही बनवला व्हिडिओ, मनोज पाठवा, ठीक आहे. आपल्या इंस्टाग्राम.
तर मोबाईल घेतलेला आहे, आपण आता निघालेलो आहोत. सूरज पार्टी देत आहे. मोबाईल घेतला आणि आपण आता खायला चाललो. सूरज आपल्याला पार्टी देतोय. तर बघू काय खायचंय आपण जाऊन पेंढारकरच्या इथे पाठीमागे. तर आपण खाऊन वगैरे घेऊ आणि आता ब्लॉग इथेच एंड करू. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. क्वेश्चन आन्सर अजून काय असतील तर कमेंट्समध्ये सांगा, आपण त्याचा फुल ब्लॉग बनवणारच आहे लव्ह स्टोरीचा. तर सबस्क्राईब करा पटापट, 2000 सबस्क्रायबर कंप्लीट करा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. तर आतासाठी बाय.
There's nobody else.